jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. घरगुती वाद मिटवण्यासाठी आलेल्या दहा जणांनी एका कुटुंबाला मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी दिली. कर्जत कारेगाव रस्त्यावरील सिद्धेश्वर मंदिराजवळ ही घटना घडली. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत लोकेश पांडुरंग खेडकर यांनी फिर्याद दिली आहे. पारनेर तालुक्यातील काहींनी मंत्री होण्याचे स्वप्न पाहिले होते, परंतु ते काही मंत्री होऊ शकले नाहीत. परंतु आमदार काशीनाथ दाते तुम्ही मंत्री व्हावेत अशी माझी इच्छा असून आम्ही तुम्हाला मंत्री करू अशी ग्वाही माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. श्री क्षेत्र पिंपळनेर येथे निळोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अशोकराव सावंत व पिंपळनेर ग्रामस्थांच्या वतीने निळोबा राय दिंडी सोहळ्यातील दिंडी चालक व विनेकरांचा सन्मान सोहळा पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक व राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश आदिक यांच्या सहकारी माजी नगरसेवकांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. भाजपच्या एका माजी नगरसेवकांनी काँग्रेसची साथ करण्याचा निर्णय घेतला आहे. ऐन नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर आदिक यांना हा मोठा धक्का मानला जातो. सोमवारी सायंकाळी माजी मंत्री थोरात, जिल्हा बँकेचे संचालक कारण करण ससाने, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर, निलेश नागले यांच्या उपस्थितीत संगमनेरमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडला. नान्नज येथील सावळे कुटुंबाला मारहाण केल्याच्या गुन्ह्यातील फरार तीन आरोपींना पोलिसांनी काष्टी येथे रविवारी पाठलाग करून ताब्यात घेतले. सार्थक विजय साळवे, ओम चंद्रकांत गोरे व सोमनाथ सोमनाथ काशीनाथ शिकटे अशी त्यांची नावे आहेत. याबाबत अभिजित संपत साळवे यांनी जामखेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सापळा रचून रविवारी पाठलाग करून तिघांना जेरबंद केले आहे. लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर वेळोवेळी अत्याचार केल्याप्रकरणी माजी नगरसेवकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच याबाबत त्यांच्या पत्नीला सांगितले असता तिने जीवे मारण्याची धमकी दिल्याने तिच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजी नगरसेवक सुनील भगवंत वाळके व त्यांची पत्नी मनीषा सुनील वाळके असे आरोपी दाम्पत्याचे नाव आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहता तालुक्यातील गोगलगाव शिवारात सायंकाळी घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली. गोरक्षनाथ डोंगरापासून काही अंतरावर असलेल्या चौथारी वस्तीजवळच्या शेततळ्यात बुडवून शुभम पोपट चौधरी आणि त्यांची मोठी बहीण दिव्या पोपट चौधरी या दोन निरागस चिमुकल्यांचा डुबवून अंत झाला. या घटनेनंतर शेततळ्याजवळ ग्रामस्थ शोक शोकमग्न झाले. पोटच्या गोळ्यांना गमावलेल्या आई जयश्री आणि वडील पोपट चौधरी यांनी एकच टाहो फोडला. मृत चिमुकल्यांवर सोमवारी अंत्यसंस्कार करण्यात आला. निवडणुकीपूर्वी भोजापूर धरणाचे पाणी देण्याचा शब्द आपण दिला होता. यापूर्वी सारखे टँकर पाणी आणून टाकण्याची वेळ आली नाही. कोणत्याही कार्यकर्त्यांचे जेसीबी वापरून सहकारी संस्थेमधून बिल काढावी लागली नाही. यापूर्वी निळवंडे आणि आता भोजापूर धरणातून पाणी उपलब्ध करून दिले. यंदा पाऊस चांगला झाल्याने लाभ क्षेत्रातील गावांना पाणी देता आले, असे जलसंपदा मंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हटले आहेत. जिल्हास्तरीय सतरा वर्षीय वयोगटातील कबड्डी स्पर्धेच्या फेर सामन्यात कर्जतच्या समर्थ विद्यालयाच्या संघाने पुन्हा एकदा न्यू इंग्लिश स्कूल टाकळी भान संघाचा एकतर्फी पराभव करीत विभागीय पातळीवर आपले नाव कोरले. तब्बल बारा गुणांनी कर्जतच्या संघाने टाकळी भान संघाचा पराभव केला. हा अंतिम फेर सामना जिल्हा क्रीडा संकुल अहिल्यानगर येथे पार पडला. यापूर्वी हा अंतिम सामना कर्जतच्या दादा पाटील महाविद्यालयात झाला होता. त्यावेळी कर्जत संघाने बाजी मारली होती. मात्र हा सामना वादग्रस्त ठरल्याने सोमवारी नव्याने जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत फेर सामना खेळावा लागला. नगर परिषद हद्दीतील पारगाव रस्ता ते बाजार तळ रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती. हा रस्ता तत्काळ दुरुस्त करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते टिळक भोस व सतीश बोरुडे यांनी श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर उपोषण केले. त्यांची दखल घेत कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. दत्त ग्रामीण विकास प्रतिष्ठान व शिंदे सेनेच्या वतीने जवखेड खालसा येथे जमीन रखडून गेलेल्या पूरग्रस्तांना संसार उपयोगी वस्तूंची आधार भेट देण्यात आली. कामात शिंगवे, आडगाव, कासारवाडी, कोपरे, हनुमान टाकळी भागांतील एकशे सात पूरग्रस्तांना ही मदत करण्यात आली. आमदार मोनिका राजळे म्हणाल्या की पूरग्रस्तांना व्यक्तिगत मदत करण्याचा उपक्रम माणुसकीच्या जाणीवा सजीव असल्याची साक्ष देतो. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.